आता पुढची बातमी. 7 वर्षांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनमध्ये दाखल झाले आहेत. उद्या पंतप्रधान मोदी xi Jinping यांची भेट घेणार आहेत. शांघाय सहकार्य संघटनेची उद्या आणि 1 सप्टेंबर रोजी चीनमधल्या Tianjin बैठक होणार आहे. या बैठकीत पंतप्रधान मोदी सहभागी होतील. मोदींसह रशियाचे अध्यक्ष vladimir putin हे देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे बैठकीकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलंय. यावेळी पंतप्रधान मोदी आणि चीनचे अध्यक्ष xi Jinping आणि रशियाचे अध्यक्ष पुतिन यांच्यात एकत्रित बैठक होण्याची शक्यता आहे. donald trump यांनी लादलेला बहुतांश टॅरिफ बेकायदेशीर असल्याचं US court of appeals the federal सर्किटने म्हटलं. राष्ट्राध्यक्ष donald trump यांना आणीबाणीच्या परिस्थितीतले अधिकार प्राप्त आहेत, पण त्यांना टॅरिफ लादण्याचा अधिकार नाही. या निर्णयानंतर अमेरिकेच्या आर्थिक धोरणांना फटका बसत असल्याचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलंय. तर कोर्टाने टॅरिफ 14 ऑक्टोबरपर्यंत सद्यस्थितीत ठेवण्याची संमती दिली आहे. मात्र कोर्टाच्या निर्णयामुळे ट्रम्प यांना झटका बसलाय. हा निर्णय उद्ध्वस्त करणार असल्याची प्रतिक्रिया donald trump यांनी दिली. आम्ही वरिष्ठ कोर्टाचा दरवाजा ठोठावू, असंही ते म्हणाले. तर टॅरिफ हटवला गेला तर अमेरिकेसाठी मोठं संकट ठरेल, असंही ट्रम्प यांनी म्हटलं. बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, पुन्हा एकदा लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.